कीर्तनामध्ये येऊन बसायचे मांडी घालून रामेश्वर महाराज. म्हणजे धर्मशक्तीला राजाश्रय आणि राजाश्रयाला धर्मशक्तीचं अधिष्ठान उभं राहिलं आणि म्हणून भक्ती आणि शक्तीचा मिलाप झाला. ही भक्ती आणि शक्ती ज्यावेळेला उभी राहते त्यावेळेला हा बलदंड महाराष्ट्राचा अर्थात हिमालयाचं संरक्षण कोण करतात तर हिमालयाचं संरक्षण खेडकर महाराज हा सह्याद्री करतो. आणि म्हणून सह्याद्रीची ही संतभूमी, या महाराष्ट्राची संतभूमी, त्यांचं आरोग्य जपणं, त्यांच्या दृष्टीने पाऊल टाकणं आणि हा अभूतपूर्व निर्णय कोल्हे साहेब आपण केला. मी सगळे राजकीय जोडे बाजूला ठेवून मनापासून या स्वागत करतो, तुमच्या निर्णयाचं मनापासून स्वागत करतो आहे. आता ही गरज आहे शिबिरं घडवणं, आरोग्य शिबिरा सर्वांची काळजी घेणं, आपल्या सर्वांना जपणं हे धावपळीचं जग आहे. आधी तुम्ही पाहताय की डायबिटीस म्हणजे मधुमेह आणि रक्तदाब म्हणजे ब्लड प्रेशर, या दोन्ही गोष्टी आता त्याला वयाची कुठलीही गोष्टीची आता आपल्याला मर्यादा अधोरेखित करता येणार नाही. आता 14 वर्षाच्या मुलाला, 12 वर्षाच्या मुलाला, जन्माला आलेल्या मुलाला मधुमेह आहे महाराज. त्यामुळे आरोग्याच्या दृष्टीने आपण जे काय सबलीकरण करतो आहे, ज्या ताकदीने आपण पाऊल टाकतो आहे, ते आमच्या दृष्टीने महत्वाचं आहे. पवार साहेबांच्या बाबतीमध्ये माझ्यासारख्या माणसाने काय बोलावं. मला आठवते की मी 2014ला महाराष्ट्राचा विधिमंडळाचा आमदार झालो आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने आणि महाराष्ट्राच्या पटलावर मी निवडून गेला तर त्याच वर्षामध्ये आदरणीय पवार साहेबांचे 75 वर्षाचा कार्यक्रम होता. 75 वर्ष पूर्ण केली होती आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी आणि आमच्या समोर तो पटलावर विषय आला. कारण का त्या असलेल्या महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये ते सभागृह नेते राहिले, ते विरोधी पक्षनेते राहिले, ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिले आणि म्हणून इथून तर दिल्लीपर्यंतच्या सर्व सभागृहांनी म्हणजे महाराष्ट्रापासून तर दिल्लीपर्यंत त्यांच्या असलेल्या व्याप्त असलेल्या राजकीय पटलाचा सारांश मांडण्याची किंवा त्यांच्या असलेल्या राजकीय जीवनाची परिणती मांडण्याची संधी आमच्या सर्वांना मिळाली. पण त्यात मी आनंदराव नशीबवान निघालो. नशीबवान असा की प्रत्येक पक्षाची त्या ज्या वेळेला त्यांनी सूची तयार केली त्यावेळेला माझ्या पक्षाचा एकमेव आमदार असल्यामुळे प्रवक्ता सुद्धा मीच, विरोधी पक्षनेता सुद्धा मीच. संभाजीराव, मला आपसूक सांगितलं गेलं की मनसेच्या वतीने महाराष्ट्र निर्माण सेनेच्या वतीने तुम्हाला शरदचंद्रजी पवार साहेब सांगावे लागतील. बाळासाहेब, इतकी सुंदर संधी मला आली. मी सांगितलं होतं माझ्या सभागृहाच्या भाषणात, त्या भाषणामध्ये तुम्ही 28 मिनिटाचं भाषण तुम्ही जर काढलं कधी रेकॉर्डवरचं, तर तुम्ही म्हणाल की अरे, हे शरदचंद्रजी पवार साहेब असे अलगदपणे शरद सोनवणे कसे मांडले? खरं तर राजकारणाच्या बाबतीमध्ये राजकीय व्यवस्थेच्या सर्व नेत्यांचे आपण गुणवत्ता पाहिली पाहिजे. हल्ली काय झालंय, आपला पक्षाचा नेता असला तरच आपण त्यांच्या गुणवत्तेची वाहवा करतो. चुकला तरी तो आपला आणि वाईट असला तो आपला. पण माझं असं म्हणणं आहे की पवार साहेबांचे तुम्ही गुण लक्षात जर घेतले तर संपूर्ण भारताच्या राजकीय व्यवस्थेमधला केंद्रबिंदू म्हणून अवॉर्ड जर कुणाला राजकीय मिळाला पाहिजे तर तो केवळ फक्त समन्वयाचा शरदचंद्रजी पवार साहेबांना मिळाला पाहिजे. सगळ्यांशी संबंध. मी पण तेच काम करतोय. माझे नाव योगायोगाने शरद आहे. मी समन्वय साधतोय. शरदराव आपला हात इथं. शरद या नावाला एक वेगळा बोलाय आहे. सगळ्यांबरोबर चालायचं, सगळ्यांबरोबर वागायचं, सगळ्यांबरोबर बोलायचं, हे अधिष्ठान आहे आपल्या महाराष्ट्राच्या संस्कृतीचं, जे अधिष्ठान पवार साहेबांनी आपल्या सगळ्यांच्या समोर खुला करून ठेवलेलं आहे. आणि म्हणून मला वाटतंय की त्यावेळेला 75वा असलेल्या शरदचंद्रजी पवार साहेबांच्या दिल्लीच्या त्यांच्या सत्काराला राष्ट्रपती होते, पंतप्रधान स्वतः होते आणि विशेष म्हणजे सगळ्या जवळजवळ भारतातल्या सगळ्या राज्याचे मॅक्झिमम मुख्यमंत्री होते. आजपर्यंत असा वाढदिवस कुठल्याही राजकीय माणसाचा एवढ्या उत्तुंग शिखरावर झालेला नाही, याचा मी स्वतः त्यावेळेचा साक्षीदार झालेलो आहे. आणि म्हणून मला सांगावं असं वाटतं, जोर का झटका धीरे से लगे, जोर का झटका धीरे से लगे, असं जर कुणाचं राजकारणाचं ब्रीद वाक्य कोणाच्या खाली लिहावं लागेल ते फक्त शरदचंद्रजी पवार साहेबांचे. अहो, ते नंतर कळतं माणसाला, अरे हे असं कसं झालं, हे असं होणं शक्य होतं का? त्या झटक्याचा मी सुद्धा एक बळी आहे. जोर का झटका धीरे से लगे. झालं ना, आम्ही 2019 आम्ही घरी गेलो. मग आता किती लोक घरी गेले असतील असे जोर का झटका धीरे से लगे? कुणाकुणाची नावं सांगावे? विलासराव देशमुख आहेत, आनंदराव थोपटे आहेत, खूप लाईन आहे. शशिकांत शितोळे असतील, बॅरिस्टर विठ्ठलराव गाडगीळ, असं खूप मला तर सगळे माहीत आहेत. आणि म्हणून जोर का झटका धीरे से लगे. पवार साहेब ज्यांनी अनेक उन्हाळे पावसाळे एकत्र पाहिले, राजकीय पाहिले, सामाजिक पाहिले, मान अपमान पाहिले, पण या सगळ्या कसोटीवर आणि सगळ्या क्षेत्रामध्ये मग किल्लारीचा भूकंप असेल, किंबहुना आता कालचा राजकीय भूकंप असेल, काय काय लोक त्रस्त होतात. तो फार एक घरातला भाऊ जर एका चुकून कधी बाहेर बोललो ना, एखादा लूज टॉकिंग केलं ना अमोलजी, तर इकडे माणसाला घाम फुटतो. अरे काय बोलतोय हा माझ्या विरुद्ध भाऊ पवार साहेब. आता भाऊ हे बोलण्यासाठीच असतात सगळ्यांचे, रावणाचे भाऊ बोलतात, सगळ्यांचे भाऊ बोलत असतात. राजकारणामध्ये सगळ्यांच्या कुटुंबामध्ये नीती परिणती होत असते. परंतु पवार साहेबांना विचारलं सगळे बाजूला गेल्यानंतर, काय हो पवार साहेब, सगळे तुम्हाला सोडून गेले, आमदार सोडून गेले, खासदार सोडून गेले, आता राष्ट्रवादीचा आश्वासक चेहरा कोण? काय विचारलं? राष्ट्रवादीचा आश्वासक चेहरा कोण? एक सेकंद तरी तिकडे भुवई उचलली नाही, हात माईक हातामध्ये एक हात वर. आश्वासक चेहरा कोण विचारलं? ते म्हटले शरद पवार. ही ताकद असावी लागते माणसाच्या मनगटामध्ये. मला आठवत आहे औरंगजेबाच्या संपूर्ण असलेल्या छावणीचा तळ ठोकल्यानंतर दिल्लीतून आग्र्याहून बाहेर पडणारे केवळ एकच व्यक्तिमत्व येतं या स्वराज्याचं, छत्रपती शिवराय. कोण असं म्हणू शकतं का? कुठलाही भविष्यकार म्हणू शकला नसता त्यावेळेला की छत्रपती शिवरायांची सुटका होईल. सुटका करून घ्यायचा चांगला भावार्थ आहे. तुम्हीच तुमची आहे ना तुमचा भावार्थ काय? आपलीच आपलं करा सोडवणं आहे ना प्रमाण. हे प्रमाण आहे छत्रपती शिवरायांचं. त्यांच्या स्वराज्याला त्यांनी ते लागू करून दाखवलं आणि आग्र्यावरून जवळजवळ 1.5 लाख लोकांमधून छत्रपती शिवरायांनी पलायन केलं. राजकारणामध्ये खंबीर गोष्टीला महत्व आहे आनंदराव. आज सौम्या येईल मला मदत करेल, गोम्या येईल मला मदत करेल, हे आता दिवस संपले. जो जबाबदारीने आपल्या मनगटामध्ये झेंडा हातामध्ये घेईल आणि आश्वासक ताकदीचा पाऊल पुढे टाकेल, त्या आश्वासक चेहऱ्याच्या पाठीमागं जनता पाठीमागं उभी असते आणि ते काम शरदचंद्रजी पवार साहेबांनी वारंवार करून दाखवलेलं आहे. मला सर्वात नेत्यांचा अभिमान वाटलाय. मी एकनाथ शिंदे साहेबांचं जवळून काम पाहिलं, मी बाळासाहेब ठाकरेंचं जवळून काम पाहिलं आहे. मी नशिबवान असं आहे की मी बाळासाहेब ठाकरेंच्या ज्यावेळेला 4 वेळा पायाला हात लावला, प्रत्येक वेळेला त्यांचा उजवा हात आमच्या मस्तकावर मी भेटलेला आहे. अमोलजी कोल्हे साहेब सुद्धा बाळासाहेबांना भेटलेले आहे. अहो हे नशिबवान आज आपण की जे जे मोठी मोठी माणसं या समाजामध्ये उभी राहिली समाजाला घडवण्यासाठी, त्या सगळ्यांचा परिस्पर्श आपल्या सर्वांना झाला. आपण किती भाग्यवंत समजायचं स्वतःला. त्यामुळे मला असं वाटतं की राजकारणामध्ये हेवे दावे करण्यापेक्षा आणि राजकारणामध्ये मत्सर करून एकमेकांना नाव ठेवण्यापेक्षा आपल्या मनगटामध्ये ताकद आणि आपला असलेला नेक इरादा, त्याचा इशारा मात्र समाजाच्या आणि क्षितिजाच्या उंचीवर ठेवण्याची भूमिका आपण महाराष्ट्राच्या सर्व कर्तबगार नेत्यांनी केली पाहिजे. शरदचंद्रजी पवार साहेब कधी कुणाला टीका करतात तुम्ही पाहिलं आहे का? काही काही लोक सकाळी 9ला चालू होतात, झोप भोंगा चालू, झोपच नाही, सतत टीका. मला असं वाटतं की कमी बोलणं आणि राजकारणात जास्त काम करणं हे उत्तम उदाहरण पवार साहेबांचं आहे. आणि त्यांच्या वाढदिवसाचं औचित्य साहेब तुम्ही साधलात, माझ्यासारख्या पामराला एक फोन करून आमंत्रित केलं. अहो शेवटी आपण एकाच मातीची लेकरं आहोत आणि आपण एकमेकांचे जोडीदार आहोत, साथीदार आहोत. सगळ्या गोष्टी राजकारणासाठी नसतात. या मातीची आणि या माणसाची नाळ म्हणजे छत्रपती शिवरायांच्या स्वराज्याचं सूत्र आहे आणि ती गुणसूत्र जुळवण्यासाठी वारंवार सगळ्या असलेल्या सुखदुःखाचे तुम्ही आम्ही साथीदार होणं हे महत्वाचं आहे. पवार साहेबांना दीर्घायुष्य लाभावं, 100 पेक्षा अधिकचं आयुष्य नारायणराव महाराज त्यांना मिळालं पाहिजे, त्यांना उत्तम आयु आरोग्य लाभावं. आणि जसे वारंवार लढत राहिले दोन्ही हाताने बाजी प्रभू, तसे शरदचंद्रजी पवार महाराष्ट्रापासून दिल्लीपर्यंत आयुष्यभर लढत राहावे, लढत राहावे, लढत राहावे आणि त्याकडे ते पाहत राहावे, अशीच भावना या ठिकाणी आजच्या त्यांच्या वाढदिवसाच्या औचित्याच्या.